अजूनही या हरामखोरांची मानसिकता माणूस म्हणून बघण्याची आमच्याकडे नाही आहे. अजूनही यांना असं वाटतंय की मनुस्मृतीचं राज्य आहे. अजूनही यांना वाटतंय की विषमता वादाचं राज्य आहे. याच खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वर्षावासाचा बॅनर लावण्याचं काम आंबेडकरी चळवळीतील बौद्ध समाजातील कार्यकर्ते करत होते, परंतु बुद्धांचा फोटो असलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला बॅनर का लावला याचा राग, याचा द्वेष मनात बाळगून इथल्या काही जातीवादी व्यवस्थेच्या हरामखोरांनी, इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या हरामखोरांनी त्या 2 भीमसैनिकांवरती हल्ला केला. प्रथमतः मी या घटनेचा निषेध करतो. खांदेश्वर पोलीस स्टेशनला म्हणजे येत असताना मी स्वतः आधी नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्याशी बोलून मी इथे आलेलो आहे. तुम्हाला काय आमचा दलित समाजाचा, SC ST समाजाचा, बौद्ध समाजाचा व्यक्ती मंदिरातील घंटा वाटतोय काय की त्याला तुम्ही कधी बडवाल? 2 दिवसापूर्वीच देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावरती बूट फेरला गेला. म्हणजे यांची मानसिकता, यांच्या मनातला नीचपणा आजही आपल्याकडे आपल्याला शूद्र म्हणून बघण्याचं आहे. अरे तुम्हाला जर कंपेअर करायचे असेल, तुम्हाला लेवल करायचे असेल, तुम्हाला तुलना करायची असेल तर 10 बापाच्या अवलादीनो विचारांची तुलना करा, आमच्या एज्युकेशनची तुलना करा. पण तुम्ही जात म्हणून जर बघत असाल, तुम्ही जात म्हणून बघत असाल तर मी एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो. इथल्या आगरी कोळ्यांना ज्या जमिनी मिळाल्यात, ज्या जमिनी त्यांच्याकडे शाबूत राहिल्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या आगरी कोळी भंडारी कराडीसाठी ठाणे कोर्टात केस जिंकली, लढा दिला, संघर्ष केला, म्हणून इथल्या आगरी कोळ्यांच्या हातामध्ये जमिनी शिल्लक राहिल्या.
ही गोष्ट नवीन लोकांना माहिती नाहीये, जनरेशनला माहिती नाही.
जमिनी भेटल्या. या रायगड ठाणे जिल्ह्यातली, या मुंबईतली खोदकी बंद करण्यासाठी नागू पाटील यांच्या सोबत खोदकी बंदच्या आंदोलनामध्ये तुमचा माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभा होता. माझी आगरी कोळी समाजाला विनंती आहे की तुमचा उद्धार करता कोण आहे पहिले समजून घ्या. जर बाबासाहेब आंबेडकरांनी ठाणे कोर्टात तुमची केस जिंकली नसती तर तुमच्या जमिनी सुद्धा पारशांच्या घशात इथल्या व्यवस्थेने घातल्या असत्या.
आम्ही आगरी आगरी कोळी कराडी बांधवांना आमचे बांधव समजतो आणि समजणार. आमच्यावरती ते वैचारिक संस्कार आहेत. परंतु तुम्ही जर इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या, इथल्या नालायक व्यवस्थेच्या नादाला लागून जर बौद्ध समाजाच्या लोकांना टार्गेट करत असाल तर हे कदापि सहन केलं जाणार नाही. तुकाराम महाराजांनी म्हटलंय, भलेही देऊ कासाची लंगोटी, भलेही देऊ गांडीची लंगोटी काढून देऊ, पण माताळांच्या नाताळांच्या माती आणू काठी. आम्ही आमचा संयम, आम्हाला वाटतंय SC, ST, OBC मध्ये भाईचारा राहिला पाहिजे, एक आत्मीयता राहिला पाहिजे. अरे, तुमचं आमचं नातं हे जिव्हाळ्याचं आहे, तुमचं आमचं नातं हे आपुलकीचं आहे. पण तुम्ही इथल्या नालायक वृत्तीच्या, सनातन वृत्तीच्या, मनुवादी वृत्तीच्या लोकांचं ऐकून आमच्या माणसांवरती हल्ले करत असाल तर तारीख वेळ तुम्ही ठरवा. तिथं मैदानामध्ये संपूर्ण भीमसैनिक मोठ्या ताकदीने उतरू. अरे, जाती जातीमध्ये विषमता नको, जाती जातीमध्ये भांडण नको, जाती जातीमध्ये तेढ नको म्हणून आम्ही शांत बसतोय. अरे, नाहीतर आमचं एक सोडलं ना, आमचं एक सोडलं ना, हल्याचं मटण खाणारा, बैलाचं मटण खाणारा, तर तुम्हाला तुमची पलटाभुई होईल. माझी आगरी कोळी समाजाच्या, कराडी समाजाच्या नेत्यांना विनंती आहे, आपली जी एकी आहे ती एकी कायम ठेवा. कुणाच्या तरी नादाला लागून नालायकपणा करायचं काम हे सोडा. तुम्ही परिवर्तनवादी आहोत, आपण परिवर्तनवादी आहोत, आपण आहोत. आपण इथे बाकी काही स्वीकारलं नाही, आपण पुरोगामी विचार स्वीकारलेत. हा रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आहे. हा रायगड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 तल्याच्या संघर्षानं पवित्र पावन झालेला रायगड आहे. आणि जर या रायगडामध्ये कुणाच्या सांगण्यावरून जातीवाद जर करत असाल तर ही अतिशय छोट्या मानसिकतेची कामं झाली. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, कुणाच्या सांगण्यावरून भडकाभडकी करून आपापसात ताणतणाव निर्माण करू नका. परंतु एवढं मात्र नक्की की याच्या मागचा मास्टर नाही, ही जी आग लावणारा जो कोण हरामखोर आहे त्या हरामखोराला आम्ही सोडणार नाही. तुम्ही आमच्या 2 जणांवरती हात नाही तुम्ही आमच्या 2 जणांवरती हात नाही उचललात, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवरती हात उचलला. बरोबर. इथल्या आमदारांना मी सांगू इच्छितो, इथल्या खासदारांना सांगू इच्छितो, जर प्रकरण दाबायचा प्रयत्न केला, मी इथल्या सीपींना काय कोणत्या भाषेत बोलायचं पोलीस कमिशनरना मी बोललेलो आहे, इथल्या पीआयला सुद्धा सांगू इच्छितो, या केसवरती जो आयओ असेल तपास अधिकारी त्यांना सुद्धा सांगू इच्छितो, या हरामखोरांची जर अटक झाली नाही, या हरामखोरांना जर तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केलात तर बाकीचा तर मी बाकीच्या समाजाच्या लोकांना कुणालाच मध्ये घेत नाही, मग या हरामखोरांची गाडी माझ्याशी असेल. यांना कुठल्याही प्रकारे जर इथली प्रशासन व्यवस्था वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या प्रशासन व्यवस्थेच्या उरावरती बसायची सुद्धा ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या कार्यकर्त्यामध्ये. इथल्या व्यवस्थेला आमचं सांगणं आहे, जेवढं आम्ही प्रेमामध्ये आहोत तेवढं प्रेमामध्ये जर आंबेडकरी चळवळ जोमात आली तर इथं काय घडू शकतं, काय होऊ शकतं हे भूतकाळामध्ये आम्ही दाखले दाखवून दिले. माझी तमाम सगळ्या व्यवस्थेला, प्रशासन व्यवस्था असेल, न्याय व्यवस्था असेल, इथले आमदार खासदार असतील, सगळ्यांनाच विनंती आहे की याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप या हरामखोरांना वाचवण्यासाठी करायचं नाही. बरोबर. यांना कुणालाही हरामखोरांना वाचवण्यासाठी कुणी प्रयत्न करू नये आणि जर तुम्ही प्रयत्न कराल तर आम्ही तुम्हाला समजू की तुम्ही 1000 कुत्र्यांनी जाऊन काढलेले अवलाद. भीमसैनिकांनी शांतता बाळगावी. पोलीस प्रशासन योग्य पद्धतीनं सहकार्य करतोय, नाही केला तर त्यांना करायला लावीला भाईसाहेब जाधवचा शब्द आहे. पण पोलीस प्रशासन व्यवस्था ही पूर्णपणे आपल्या बाजूने आहे, किंबहुना त्यांना बाजूला करायला लावलं मी सीपीशी बोलून, तर त्यामुळे काळजी करायची गरज नाही. या हरामखोरांनी जेवढा त्रास, जेवढा मार आपल्या मुलांना दिलाय तेवढा मार यांना आतमध्ये बसणार 100%. आपण सगळ्यांनी संयम बाळगावा. प्रशासन व्यवस्थेवरती माझा 1% सुद्धा विश्वास नाही, पण यांना कुठे आणि कधी झुकवायचं याचं ज्ञान मला आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या वर्षी काम केल्यामुळे बरोबर इनको झुकाया आपले. बरोबर त्यांनी आपल्याला हवंय त्या पद्धतीनं सगळं लिहायला घेतलंय, सगळा मजकूर घेतलाय जय भाई, सगळा मजकूर घेतलाय. आता आपल्याला थोडा वेळ वेट अँड वॉच करायची आहे. कारवाई 100% होणार. नाही झाली तर मग त्यांच्या आईला घोडा लागायचा, घोडा लावायचा, गाढव लावायचा की आपण लागायचं हे आपण ठरवू. माझी विनंती आहे, आता शांतता बाळगा, संयम बाळगा. थोड्या वेळात आपल्याला रिझल्ट भेटेल आणि तो आपल्या मनाचा रिझल्ट असेल.
तमाम भीमसैनिकांना माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही शांतता बाळगा, तुम्ही संयम बाळगा. थोड्या वेळात आपल्या हातामध्ये एफआयआर ची कॉपी भेटेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं यांचे हाड कसे टेचायला लावायचे ते मी बरोबर लावणार. माझी विनंती आहे, संयम बाळगा. कोणतरी बाहेरचा येईल, इथं काहीतरी कलंकित प्रकार करून जाईल. आताच काही दिवसापूर्वी मातंग आणि बौद्ध समाजात भांडण लावणं चालू होते या महाराष्ट्रामध्ये. मी स्वतः फिरून या दंगली थांबवण्याचा प्रयत्न केला. उद्या आपली आगरी कोळी जो आपला भाईचारा होता, मला माहिती आहे आगरी कोळी समाजाच्या मनामध्ये जातीवादाविषयी शिवत सुद्धा नाही, कारण आमच्या या खाडीपट्ट्यामध्ये, आमच्या सगळ्या समुद्रपट्ट्यामध्ये कोण जातीवादी नाही. इथला आगरी कोळी आमच्या सगळ्या सुखदुःखात येतो. आम्ही रायगडची लेकरं आहोत सगळे, आमच्या सगळ्या सुखदुःखात येतो, ते आमच्या सुखदुःखात येतात. पण काही नतभ्रष्टी लोक, काही नीच आणि नालायक लोक आता जाती जातीमध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आपण सगळ्यांनी शांतता बाळगा. माझं नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. तुम्ही काही काळजी करू नका. जो कुछ होगा वो अपने मन का होगा. सगळ्यांनी संयम बाळगा, शांतता बाळगा. कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही भडकू नका. तुम्हाला काही करायचं गरज नाही. तसंच जर वाटलं तर मी इथे उभा आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी शांतता बाळगा. आता थोडं वेट अँड वॉच करा, रिझल्ट तुम्हाला थोड्या वेळात दिसेल. जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलांचा. अरे जय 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 भीम. जय भीम, जय भीम.